विद्यार्थ्यांवरील वाढत्या शारीरिक अत्याचाराच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस विभागानं शुक्रवारपासून एक स्तुत्य उपक्रम हाती घेतलाय. पोलीस दीदी आणि काका या नावाने ओळखल्या जाणाऱ्या उपक्रमाअंतर्गत सोयगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी विविध शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून माहिती देत आहेत. शुक्रवारी उपनिरीक्षक गजानन आरेकर यांच्यासह पोलीस पथकांनी जरंडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांशी संवाद साधून जनजागृती केली. विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षाविषयक जागरूकता आणि आत्मविश्वास निर्माण करताच गुड टच, बॅड टच, अनोळखी व्यक्तींचा त्रास, पाठलाग, आमिष अशा प्रसंगी काय करावे आणि पोलिसांची मदत कशी घ्यावी याबाबत उपनिरीक्षक गजानन आरेकर यांनी मार्गदर्शन केलं. पोलीस काका दिदी उपक्रमाचा उद्देश स्वरूप विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेस प्राधान्य देत पोलीस विभागानं सुरू केलेल्या पोलीस दीदी काका उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे शाळकरी मुलांना स्वतःच्या सुरक्षिततेबाबत जागृत करणे आणि त्यांच्यात विश्वास निर्माण करणे आहे. विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी शाळा आणि महाविद्यालयांमध्ये दामिनी पथक कार्यरत असून संशयास्पद घटना, छेडछाड किंवा त्रास झाल्यास विद्यार्थिनी थेट संपर्क साधू शकतात. मदत क्रमांक, स्थानिक पोलिसांचे नंबर आणि तक्रार पेट्यांची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही शारीरिक, मानसिक त्रासाला किंवा संशयास्पद घटना घडल्यास तात्काळ जवळच्या विश्वासार्ह व्यक्तीकडे, शिक्षक, पालक किंवा पोलिसांकडे मदतीसाठी धाव घ्यावी. पोलीस मदतीसाठी आपत्कालीन क्रमांक एकशे बारा आणि महिला हेल्पलाईन एक शून्य नऊ एक हे ट्वेंटी फोर बाय सेवन सक्रिय असतात. शाळेमध्ये दामिनी पथक तसेच पोलीस दिदी काका यांच्याकडून विद्यार्थ्यांना मदत मिळू शकते. या पथकाशी थेट संपर्क साधता येतो किंवा ठिकठिकाणी लावलेले मदत क्रमांक, तक्रार पेट्या, हेल्प डेस्कचा वापर करता येतो. सोयगाव तालुक्यात एकशे वीस शाळा आहे. यापैकी काही शाळांमध्ये मागील सत्रात पोलिसांकडून हा उपक्रम राबवण्यात आला. पुढेही उपक्रम सुरू राहणार आहे, असे पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांनी सांगितले. या उपक्रमाअंतर्गत पोलीस अधिकारी शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना गुड टच, बॅड टच, अनोळखी व्यक्तींपासून सावध राहण्याची गरज, संकटात मदत कशी मागावी यासह सोशल मीडिया, ऑनलाईन गेमिंग आणि सायबर सुरक्षेची माहिती देतात. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणि आत्मविश्वास निर्माण केला जातोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाळू शिंदे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.